नमस्कार, मी तुमचा मित्र ऋषिकेश. माझ्या गाबित Boys या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे वाघोलीमधल्या भूमिगत गणपती मंदिरामध्ये आणि इथे आम्ही फिरायला आलेलो. तर आपण बघूया मंदिर कुठे आहे, कसं आहे. मी पहिल्यांदाच आलो आहे, एवढी वर्ष विरारमध्ये राहतो आहे तरी पहिल्यांदा आलो आहे. तर बघूया आपलं मंदिराकडे कसं जातात आणि काय आहे ते. चला.
नालासोपारा स्टेशनपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघोली या गावात आपण आलेलो आहोत. छोटंसं गाव असलं तरी ते खास आहे, कारण या गावामध्ये आहे इच्छापूर्ती गणेशाचं मंदिर.
हे मंदिर जमिनीपासून साधारण एक 15 फूट खोल अंतरावर आहे आणि इथे खूप छान म्हणजे असे शांत वातावरण आणि खूप छान प्रसन्न वातावरण आहे. ही जी गणपतीची मूर्ती आहे ती त्यांना माझ्या माहितीप्रमाणे घराचं काम करत असताना जेव्हा खोदकाम केलं पायासाठी तेव्हा ती जमिनीखाली मिळाली आणि त्यांनी मग तिथे गणपतीचे स्थापना केली, मंदिराची उभारणी केली. तर तुम्ही इथे अवश्य भेट द्या. आणि हे जे मंदिर आहे इथे जाण्यासाठी वाघोली गावातून हे बघा, गावामध्ये प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. त्या बोर्डच्या अनुषंगाने तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आणि थोडंसं लांब फोर व्हीलर पार्किंग आहे, पण तुम्ही तिथे चालत जाऊ शकता. म्हणजे फोर व्हीलर लांब लावून तुम्ही तिथे चालत जाऊ शकता. जेव्हा तुम्ही या मंदिरात भेट द्यायला याल तेव्हाच थोड्या अंतरावर पुढे शनी मंदिर आहे, ते पण बघण्यासारखं आहे, तिथेही नक्की भेट द्या. आणि अजून थोडं निर्मळमधून पुढे गेलात तर भुईगावमध्ये स्वामींचा एक खूप छान मठ आहे, तुम्ही त्या मठालाही भेट देऊ शकता. तर नक्की तुम्ही या तिन्ही ठिकाणी भेट द्या आणि ही तिन्ही ठिकाणं तुम्हाला आवडली की नाही हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. तर चला आता आपण व्हिडिओ चालू करूया आणि जाऊया मंदिराकडे.
तर हा रस्ता आहे, गाडी आपली मागे पार्क केली. हे बघा, इथे सगळी शेती आहे आणि छान झाडांमधून हा रस्ता आहे.
इथे ना ठिकठिकाणी असे हे लावलेले गणपती मंदिराकडे जाणारे फोटो आणि बाण. हे बघा, हे मंदिर आहे.
इथून आतमध्ये हा मंदिराचा परिसर आहे आणि उजव्या बाजूला जे आहे ते शंकराचं मंदिर आहे. ते स्वयंभू शंकर मंदिर आहे. त्याची इकडे माहिती लिहिलेली आहे, अमरेश्वर महादेव मंदिर. आपण इथे येताना जाऊया, आधी गणपती मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि मग आपण बाकीचा परिसर फिरून बघूया. तर चला दर्शन घेऊन येऊया. तर आलो आपण गणपती मंदिराच्या इथे आणि ही बघा, ही इथे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये तिन्ही भाषांमध्ये माहिती लिहिलेली आहे. मी ह्याचा फोटो काढून व्हिडिओच्या आधी टाकलेला आहे, त्याच्यात तुम्ही वाचू शकता माहिती. आणि इथून आता पुढे आपण जाऊया दर्शन घ्यायला खाली मंदिरात. चला,
इथून आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे.
तर आतमध्ये जातानाच बघा किती छान लाकडाच्या पायऱ्या बनवल्यात आणि गर्दी तशी नाही आहे.
असे.
तर चला आपण खाली जाऊया. आणि खूप छान वातावरण आहे मंदिरामध्ये, एकदम प्रसन्न वातावरण आहे. खाली पण बघा पूर्ण सगळं लाकडाचं काम केलेलं आहे आणि घुमटाला बघा आरसे लावलेले आहेत. म्हणजे एकदम मंदिरात आल्यावर एकदम प्रसन्न वाटतं. आणि इथे बसायला दोन खुर्च्या पण आहेत, म्हणजे ज्यांना खाली बसता येत नसेल ती लोकही खुर्चीवर बसून बाप्पाचं दर्शन घेऊ शकतात. तर आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. किती छान मूर्ती आहे बघा, एकदम जिवंत मूर्ती असल्यासारखी मूर्ती आहे आणि छोट्याशा देवाऱ्यात बसवली आहे. दर्शन घेताना खूप प्रसन्न वाटतं. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि हे बघा इथे सेल्फी पॉइंट बनवलेले आहेत, छान झोपाळे लावलेले आहेत, म्हणजे लहान मुलांना खेळायला खूप गोष्टी आहेत.
तर आपण मगाशी जाताना बघितलेलं शंकराच्या मंदिरात आपण जाऊया. बहुतेक इथे साफसफाई चालू आहे. बघू दर्शन घ्यायला मिळालं तर आपण दर्शन घेऊ, नाहीतर हो हे बघा सगळं शंकराचं साफसफाई चालू आहे. आपण लांबूनच दर्शन घेऊया. त्यांचं त्यांना काम करू दे. बघू थोड्या वेळाने येऊ आणि दर्शन घ्यायला मिळतंय का बघू. सॉरी, पण आम्ही लवकर निघाल्यामुळे आम्हाला तिथे शंकराचं दर्शन नाही घेता आलं, तर आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. तर मी परत गेलो तर नक्की तिथलं शूट करेन आणि तुम्हाला दाखवीन. आणि हा व्हिडिओ पण तुम्ही गेल्या व्हिडिओसारखाच लाईक करा का आणि काही सूचना असतील तर मला कमेंट करा. नुसत्या सूचना नाही तर मला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि ह्याच्या आधीचे व्हिडिओ माझे कसे वाटले तेही मला सांगा. आणि मला असाच सपोर्ट करत राहा. आणि आपले चॅनल जर तुम्हाला आवडत असेल, व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही शेअर करायला विसरू नका. Thank you.